Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जतच्या विकासासाठी डॉक्टर रवींद्र आरळींचे मोलाचे योगदान. नगराध्यक्षपदासाठी सक्षम उमेदवार ॲडव्होकेट शिवशंकर खटावे. जत शहराच्या विकासासाठी सातत्याने काम करणारे आणि भारतीय जनता पार्टीचे निष्ठावान कार्यकर्ते म्हणून परिचित असलेले डॉक्टर रवींद्र आरळी हे नगराध्यक्ष पदासाठी अत्यंत सक्षम उमेदवार असल्याचे मत सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट शिवशंकर खटावे यांनी व्यक्त केले. पत्रकारांशी बोलताना ॲडव्होकेट खटावे म्हणाले, डॉक्टर आरळी यांनी गेली अनेक वर्ष भाजपमध्ये मनापासून व निष्ठेने काम केले आहे. पक्ष संघटन बळकट करणे, जनसंपर्क वाढवणे आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करण्यासाठी त्यांचे योगदान अमूल्य आहे. विशेषतः गेल्या आमदारकीच्या निवडणुकीत आमदार गोपीचंद पडळकर यांना विजयी करण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. जत शहराच्या सर्वांगीण विकासाचा रोडमॅप तयार करून त्याची अंमलबजावणी करण्याची क्षमता आणि दूरदृष्टी डॉक्टर आरळी यांच्यात असल्यानेच भारतीय जनता पार्टीने नगराध्यक्षपदाची जबाबदारी त्यांच्याकडे सोपवल्याचे खटावे यांनी सांगितले. जतकरांच्या मूलभूत गरजा, शहराचा विस्तार, सुविधा आणि विकास कामांना गती मिळवून देण्यासाठी डॉक्टर आरळी कटिबद्ध आहेत. त्यांच्याकडून शहराला आधुनिक, सुरक्षित आणि प्रगत दिशेने नेणारे परिणामकारक नेतृत्व मिळणार आहे, असेही त्यांनी नमूद केले. शहरातील नागरिकांनी विकासाभिमुख नेतृत्वाची निवड करावी, असे आवाहन करत ॲडव्होकेट खटावे यांनी डॉक्टर आरळींच्या कार्यक्षमतेवर पूर्ण विश्वास व्यक्त केला. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.